नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुम्हाला तुमच्यासाठी की दत्तगुरूंची रिडिंग आहे. ॲक्च्युली तुमच्या creativity ला दत्तगुरूंच्या पूर्वजांचे खूप आशीर्वाद मिळतात. तुमची क्रिएटिव्हिटी, तुमच्या कला, जे काही तुम्ही करत असाल तुमच्या हाताने, कारण हातांवर खूप मला हे होत होतं की हातांची ते रिडिंग आहे. तुम्ही हाताने ज्या क्रिएटिव्हिटीज करताय, म्हणजे तुम्ही रांगोळी असेल, डिझाईन असेल, मोठे मोठे बिझनेसमन आहात, नवीन नवीन आहात आणि तुम्ही जे काही प्रोजेक्ट तयार करताय, काय करताय, तुमच्या हातामध्ये एक दैवीय असं हे आहे, म्हणजे हिलिंग जे तुम्ही करता हाताने, जे हातातली शक्ती जी आहे तुमची ती वाढते आणि त्याच्यामुळे तुम्ही जे करताय ते इफेक्ट म्हणजे खूप इफेक्टिव्हली बाहेर हे होते. जर तुम्ही डॉक्टर, मला डॉक्टरांची सुद्धा इथे एनर्जी दिसते की डॉक्टर असाल, जर तुम्ही सर्जन असाल तरीसुद्धा तुमच्या हातून असे काही खूप मोठ्या मोठ्या सर्जरीज असतील किंवा खूप मोठं असं काही तुमच्या हातून घडलं असेल ज्यातून तुम्हाला खूप आशीर्वाद तुमच्याकडं, जे आशीर्वाद तुम्ही ज्या वेळेला तुम्ही केलेला आहे, तुम्ही केले अगदी मनापासून, पण त्याचे इफेक्ट जे व्हायचे आहे तुमचे आशीर्वाद परत कितीही पैसा दिला किंवा काहीही दिलं तरी सुद्धा ते प्रेमानं जितके आपण ते करतो, एखादी कोणतीही गोष्ट असेल तर ती करत असताना त्याचे जे इफेक्ट परत येतात मागं, काही काळ गेल्यानंतरच त्याचे आशीर्वाद येत असतात, तर तो आशीर्वाद जो आहे ते मिळण्याचे सुद्धा योग आहे. म्हणजे तुमच्या हाताने तुम्ही जे काही कार्य केले, जे कोणासाठी काही केलेलं आहे, डोनेशन सुद्धा असेल, तुम्ही डोनेट केलेलं आहे, तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही कष्ट केलेलं आहे, त्याचं फळ आहे, सगळं जे आहे तुमचं त्याचं ते तुम्हाला परत मिळण्याचे योग जे आहे ते बनत आहेत ते दत्तगुरूंच्या आशीर्वादाने, dattaguru व तुमच्या पूर्वजांच्या, महत्त्वाचं म्हणजे तुमचे पूर्वज आणि dattaguru ह्या दोघांच्याही आशीर्वादाने तुम्हाला जे तुम्ही काही चांगले कर्म तुमच्या हातून जे काही घडलेलं आहे त्याचे फळ तुम्हाला योग आणि वेळ सांगितलं जात आहे. तुम्हाला मिळण्याची तुम्ही ज्या गोष्टी म्हणजे एखाद्या गोष्टीनं तुम्ही कर्म केले, तुम्ही कर्म केलेला आहे, दिलेला आहे, डोनेशन केलेलं आहे, पूर्वजांच्या नावावर डोनेट केलेलं आहे, तुम्ही त्यांना thank you म्हणलंय, ग्रॅटिट्यूड दिलेला आहे, तुम्ही त्यांना शांतता वाटेल, त्यांना समाधान वाटेल, त्यांच्या घराचं असेल, स्वप्न असेल किंवा त्यांच्याकडून जे काम करून घ्यायचं करायचं होतं राहून गेलं असेल आणि ते तुम्ही कंटिन्यू घेऊन चाललेले आहात, ते तुम्ही पुढे घेऊन केलेलं आहे, अशा काही संस्था असतील किंवा अशा कोणत्याही माध्यमातून तुम्ही पुढे जाताय तर तिथं सुद्धा तुम्हाला बॅलन्स होत नव्हतं, म्हणजे कुठं तुम्हाला काहीतरी अडथळे येत होते, तुम्हाला पुढे जायला अडथळे येत होते, तर त्यासाठी प्रोटेक्शन म्हणजे तुम्हाला बॅलन्स आलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला काय म्हटलं, एका हातात तुम्ही करत होता पण तो दुसरा तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी आता येत आहे आणि हा बॅलन्स म्हणजे दत्तगुरूंचा आणि पूर्वजांचा, dattaguru आणि पूर्वज असे तुम्हाला बॅलन्स्ड करतायत, तुम्हाला ते पुढे घेऊन जात आहेत, हात देत आहेत, तुम्हाला साथ देत आहेत की तुम्ही कितीही सगळं हे करा, ते म्हणजे चांगले कर्म तुम्ही केलेले आहेत त्याची दखल कोण घेऊ न घेऊ, कोणाला वाटो न वाटो, कारण आपल्या क्षणाक्षणाची सेकंदाची सेकंदाची जसं श्वास चालू असतो त्या श्वासाला सुद्धा आपण कोणते विचार किंवा कोणतं काय घेऊन जातोय ते सुद्धा आपल्या कार्मिक ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं असतं. मग ते आपल्याला वाटतं आम्ही इथं बोललो म्हणजे कुणी ऐकलं नाही किंवा तिथं केलं म्हणून कुणी ऐकलं नाही, तो अगदी छानपणे डोळे उघडे ठेवून मस्त ऐकत असतो. तो तुमच्या जवळच असतात, फक्त आपल्या जवळ असतात, आपल्याला ते कळत नाही की नाही. आपण छान म्हणतो कोण बघते आपल्याला, हे का नाही, पण ते अगदी बघत असतात, त्यामुळं अलर्ट राहायचं. <laughs> तर दत्तगुरूंचा आणि पूर्वजांचा आशीर्वाद आहे तुम्हाला, ते असं बॅलन्स करून तुम्हाला घेऊन चाललेले आहेत आणि हा आशीर्वाद तुमचा तुम्हाला ते देत आहे. तुम्ही जर काही क्रिएटिव्हिटीज करताय, तुम्ही जर असं म्हणजे घर कलर करत असाल, म्हणजे मी तेही सांगेन, म्हणजे बांधकाम इंजिनियर आहेत सगळेच हाताने मी तुम्हाला सांगते, पण कोणतरी असे पेंटिंग्स करतात, पेंटिंग जे करतात त्यांच्यासाठी खूप मोठे आशीर्वाद आहेत. जे असं भिंतीवर डिझाईन्स करतात किंवा रंग आता ते भिंतीवर छान डिझाईन करणारे असे आहेत की नाही, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान असा आता क्रिएटिव्ह, ज्या क्रिएटिव्हिटी करणारी जी लोकं आहेत ना त्यांच्यासाठी खूप छान असा योग बनतोय. तर तुमच्या पूर्वजांचे आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद आहेत, तर ब्लेसिंग्स घ्यायला नक्की विसरू नका, त्यांना ग्रॅटिट्यूड पे करा. आणि तुम्हाला इथं सांगितलं जाते तुमची क्रिएटिव्हिटी म्हणजे काही असं तुमच्यामध्ये तुम्ही क्रिएट खूप करताय, खूप क्रिएटिव्हिटी करताय, अगदी म्हणजे साध्या साध्या ह्याच्यातनं पण तुमच्या क्रिएटिव्हिटीला इतका वाव आहे, इतकं छानपणे तुम्ही करता की त्याला तोडच नाही, मस्त करता तुम्ही. पण त्याला कुठं तरी बाकी काही गोष्टीसुद्धा अशा आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला खूप मोठं काय करायचं आहे किंवा अशा काही नवीन नवीन अजून त्यातनं प्रोजेक्ट तयार करायचा आहे, तर त्यातनं सुद्धा dattaguru आणि पूर्वज तुम्हाला बाहेर काढतायत, अगदी हाताला धरून. असं काटेरी काही हे असेल जिथं तुम्हाला म्हणजे तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव नाही आहे, तिथं तोही मेसेज आहे, तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव नाही. तुम्ही एकदा जर तुम्ही करायला लागला तर तुम्ही हजारो लाखो लोकांचं माइंड बदलू शकता किंवा तुम्ही एक वेगळा तुमचा स्वतःचं एक हे देऊ शकता. तुम्ही तुमच्या कलेमुळं काहीतरी असं समाजामध्ये असं काही घडवू शकताय की त्याला तोड नाही किंवा चांगलं असं हे त्याला हे नाही, असं तुम्ही घडवू शकताय. तर तिथं काय अडथळा जो येतोय, जो काटेरी मार्ग आहे, जो अडथळा आहे, काही ब्लॉकेजेस आहेत, ते सगळे रिमूव्ह करून काढून dattaguru आणि पूर्वज त्यांच्या आशीर्वाद तिथंच यायला लागले आणि ते तुम्हाला बाहेर घेऊन जातात. एका नवीन करिअरमध्ये असेल, नवीन ठिकाणी असेल, प्रमोशन असेल किंवा नवीन बिझनेसचं शिफ्टिंग असेल, काहीतरी असेल, पण आहे नक्की शिफ्टिंग तर आहे इथं हे दिसतंय. तर तुमच्या आयुष्यात शिफ्टिंगचं सुद्धा आशीर्वाद येत आहेत, कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह सोल आहात. आणि हे झालं जे काय करू काय नको करू किंवा कोणता निर्णय घेऊ, कोणत्या निर्णयावर पुढं जाऊ आणि कशा काय आहे आयुष्यामध्ये ठेवलेलं आहे पुढं वाढून, असं आपण म्हणतो की नाही, तसं तो काय वाढून ठेवलं हे काय कळत नाही आहे, कुठं जाऊ काय करू, रस्ता हरवलेला आहे तर लक्षात येत नाही आहे. तर तुम्हाला अशाच ह्याला तुमचे पूर्वज म्हणूनच तुमच्या क्रिएटिव्हिटीला, तुम्ही खूप क्रिएटिव्हिटी आहे हे आहे, पण तुम्ही शांत बसताय, तुम्ही काही करतच नाही आहे, तुम्हाला असं हुरूप नाही आहे, असा उत्साह नाही हे झालाय माहिती नाही, शांत बसलाय. तर तुम्हाला इथं तुमच्या असंच पक्ष्यांच्या स्वरूपात असेल किंवा तुमचे मित्र मैत्रिणी आणि तुमच्या जवळची अशी हेल्पिंग हँड, म्हणजे जे सोल, अशा सोल आहे ज्या साक्षात परमेश्वराने बनवलेल्या आहेत तुमच्यासाठी, त्या तुम्हाला ओढून बाहेर घेतल्याशिवाय राहणार नाही, तर तुम्हाला ते बाहेर नेणारच आहेत. असे तुमच्या क्रिएटिव्हिटीला कारण खूप वाव आहे. तर इथं पिजन सुद्धा तुम्हाला दिसतील, असं तुम्ही कुठेही तुम्ही गेलेला असाल तर तुम्हाला असे पक्षी दिसतील आकाशात उंच भरारी घेताना ते दिसतील. तुम्ही छान म्हणजे इथं तुम्हाला ग्राउंडिंग करण्यासाठी सांगितलं जाते, नेचरमध्ये जाण्यासाठी सांगितलं जाते आणि तुमच्या आवाजावर तुम्हाला काम करण्यासाठी सांगितलं जाते, जो थ्रोट चक्रावर तुम्हाला काम करायला सांगितलं जात आहे. हे आहे तुमच्या क्रिएटिव्हिटीला दत्तगुरूंचे पूर्वजांचे खूप आशीर्वाद आहेत, कारण तुमची क्रिएटिव्हिटी म्हणजे तुमचं ज्ञान आहे, एनलाइटमेंट आहे आणि एनलाइटमेंट म्हणजे तुम्हाला एक संधी आहे तुमच्यातलं ज्ञान बाहेर काढण्याची, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी बाहेर काढण्याची. आणि तुम्ही सूर्यासारखं तेज तुमच्यामध्ये आहे. जर तेज तुम्ही लपवून राहत नाही, तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा की माझ्यामध्ये या गोष्टी आहेत किंवा हे मी करू शकते, मी हे करू शकतो आणि मला खूप मोठं व्हायला तुम्ही झालेलं, तुम्ही जसं इमॅजिन तुम्ही स्वतःला कराल तसं ते सगळं तुम्ही तुमच्या आयुष्यात व्हायला लागेल आणि होतंय. तर हे एनलाइटमेंट जे आहे, हे ज्ञान जे आहे, हे ज्ञान तुम्हाला खूप मोठं करतंय आणि त्या ह्याच्याकडेच तुम्ही जाताय. आणि म्हणून तुम्हाला इथं तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं ज्ञान बाहेर काढण्यासाठीच तुम्हाला इथं पुढं तुम्हाला घेऊन गेले झालेलं आहे. देवी सरस्वतींसुद्धा आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि एनलाइटमेंट म्हणजे हे ज्ञान घेण्यासाठी तुम्ही आता पुरेपूर तयार झाला. एक ब्रह्मज्ञान आहे, खूप मोठं ब्रह्मांडीय असं ज्ञान आहे, ते सुद्धा तुम्हाला द्यायचं असेल, जे तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देणार आहे, तुमच्या कलेला वाव देणार आहे. जे तुम्ही काय करताय म्हणजे जे जर रेस्टॉरंटसुद्धा तुमचे असतील आणि तिथं जरी तुम्ही काय अशा गोष्टी करत असाल, म्हणजे तुम्ही तेच की क्रिएटिव्हिटी आणि नवीन नवीन पदार्थ करण्याचं असं तुमचं हे असेल तर तिथं सुद्धा तुम्हाला खूप छान हे आहे, खूप छान म्हणजे तुम्ही कलेनं तुमचं आता तुमच्या ह्याच्यामध्ये खूप तुम्हाला वाढलेलं दिसेल, तुमची क्रिएटिव्हिटी वाढते आणि तुम्ही त्या रेस्टॉरंटमध्ये नवनवीन प्रकारचे पदार्थ जे तुमच्या ह्याचे आहेत, तुमचे तुम्ही ज्या ह्याच्यामध्ये राहता तेच, आणि त्याच्यापेक्षा वेगळंही असेल, त्यासारखंही असेल, पण त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, तुम्ही ते करू शकताय. तर त्यात तुम्हाला पूर्वजांचे आणि दत्तगुरूंचे खूप खूप आशीर्वाद आहेत, तर तुम्हाला ते करण्यासाठी सांगितलं जाते का. आणि अशा क्रिएटिव्हिटीमध्ये आशीर्वाद काय बघा, divine डायरेक्टर. divine डायरेक्टर म्हणजे तुम्ही ज्या लाईफ पर्पजकडे पुढे चाललेला आहे किंवा तुम्ही जी क्रिएटिव्हिटी निवडलेली आहे, तुमचं जे कंटेंट आहे किंवा तुम्ही काय कोणता एखादा व्यवसाय आहे, जो बिझनेस काय करताय करिअरमध्ये, जे काय करताय, जिथं तुमची इथून शिफ्टिंग होते तिथं तुमची ग्रोथ आहे. तर महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगते, म्हणजे हा काटेरी ह्याच्यातून जिथं तुमची शिफ्टिंग होते तिथं तुमची ग्रोथ आहे. कारण नवीन दिग्दर्शन आहे, नवीन कला आहे, शिकण्याचे योग आहेत आणि तुम्ही जुनं काहीतरी हे करत असाल आणि तिथंच तुम्ही खूप बोर झालाय, खूप बोर झालाय तुम्ही, आणि त्यातून तुम्हाला नवीन काहीतरी पाहिजे, तुमच्या कलेला वाव मिळणार, तुम्हाला तुमच्यातल्या ऊर्जेला वाव मिळणार, तुम्हाला नवीन ध्येय दाखवणारं, तुम्हाला असं प्रफुल्लित करणारं असं जे क्षेत्र आहे, जे क्षेत्र ज्यामध्ये तुम्हाला नवीन नवनवीन काहीतरी करण्याचे योग तिथं आहेत, नवनवीन काहीतरी करण्याचं असा रस्ता तुम्हाला दाखवला जातोय, तर इथं तो लाईफ पर्पज तुम्हाला इथं घेऊन जात आहेत आणि तिथं तुमची ती क्रिएटिव्हिटी खूप वाढणार आहे. म्हणजे अचंबित होतील बघणारे की हे तर असे होते किंवा तर अशी होती की जिला म्हणजे नकोच होतं किंवा काय बोरिंग वाटत होतं किंवा असं होतं, पण हे तर कसले भारी काम करतायत किंवा कसले भारी काम करतायत. म्हणजे तुम्हाला ॲप्रिशिएशनचे जो योग आहे ते या शिफ्टिंगमध्ये नक्कीच होणार आहेत आणि महाकाली 100% होणार आहेत. तर बघा इथं स्पिरिच्युअल चेंजेस सुद्धा होणार आहेत तुमच्या आयुष्यात. कारण ज्यावेळेला आपण काहीतरी नवीन घडवायला लागतो, लोकांना काय वाटेल यापेक्षा आपल्यामध्ये काय शक्ती आहे त्या शक्तीशीच आपण कनेक्ट व्हायचं असतं. म्हणजे शक्ती, बुद्धी, ज्ञान या तीनही ज्या गोष्टी आहेत, या तीनही गोष्टी म्हणजे तुम्हाला परिपूर्ण करणाऱ्या आहेत. आणि यात ही जी शक्तिरूप आहे, हे शक्तिरूप म्हणजे तुमचं नावलौकिक, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं आवरणं, तुमचा शृंगार, तुमचं प्रेम, तुमचं छान दिसणं, हे सगळं खूप छान आहे. आणि यात म्हणजे तुमच्यात असे मेजर असे स्पिरिच्युअल चेंजेस सुद्धा तुमच्याबरोबर होत आहेत आणि ते चेंजेस सुद्धा तुम्हाला स्वीकारायचे आहेत. कारण इथंच मग तुम्हाला तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देणार असं हे आहे. आणि महाकाली जेव्हा येतात, महाकाली म्हणजे तुमची नकारात्मकता सगळी संपवून, तुमच्यातला हा काटेरी सगळं हे संपवून, तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातली ऊर्जा, तुमच्यातली शक्ती असे बाहेर काढतात त्या आणि त्याच्याशी तुम्हाला कनेक्ट करतात. हा आता जावा, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला रस्ता दाखवलेला आहे, तुम्हाला त्या रस्त्यावर चालायचं, असं त्यांचं एक हे असतं. तर त्या शक्तीशी सुद्धा तुम्हाला इथे जोडून राहायचं आहे आणि त्या जोडतायत, कारण त्यांची शक्ती म्हणजे नकारात्मक शक्ती तुमच्यापासून कट होणं.
सगळ्यात महत्त्वाचं, महाकाली जिथं येतात तिथं नकारात्मकता कट होते आणि त्यातून तुम्ही बाहेर पडता, नकारात्मकतेमधून बाहेर पडता. नकारात्मकता तुमच्या आयुष्यात येतच नाही, म्हणजे तिलाच भीती वाटते की आता कसं इथं जात आहे. कुणी किती प्रयत्न केला तरी सुद्धा तिथं नाही पोहोचू शकत. त्यामुळे तुम्ही तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते, खूप असे हेल्पिंग हँड जे आहेत, मदतीला येणारे हात आहेत, ते तुमच्यासाठी अवेलेबल केलेले आहेत आणि तुमच्या creativity ला वाव देणार आहे. त्यामुळे तुम्हाला थांबून राहायचं नाही. मला हे जमेल का, मला हे होईल का, मी हे करेन का, मी हे कसं करू आणि का मला माहीत नाही आहे, मला यातला अनुभव नाही, काही नाही आहे, अशा गोष्टींनी तुम्ही स्वतःला बांधून न ठेवता झोकून द्या असं महाकाली तुम्हाला सांगतायत. कारण त्यांचे भरपूर आशीर्वाद तुम्हाला आहेत, खूप मोठं हेल्पिंग हँड तुम्हाला मिळतंय. एव्हरीवन, सगळी अशी जी खरंच जी अशी लोकं आहेत, ती जी सोल आहे, divine सोल्स ज्या आहेत, त्या तुम्हाला हेल्प करण्यासाठी तुमच्या त्या कार्यामध्ये इन्व्हॉल्व होतील, ते सुद्धा तुम्हाला आहे. आणि तुमच्यासाठी खूप मोठा असं प्रवेशद्वार सुद्धा आहे. प्रवेशद्वार आणि कार्ड आहे श्रीकृष्णांचं. मी तुम्हाला इथं सांगितलं, क्रिएटिव्हिटी खूप मोठी आहे आणि जे डिवोशन आहे, जे भक्ती आहे, त्या भक्तीचं जो प्रवास आहे, भक्तीचा जो प्रवास, भक्ती जी आहे ती तुमच्यामधून प्रवाहित होते. त्या भक्तीसाठी जो रस्ता आहे तर त्या रस्त्यावर सुद्धा तुम्हाला इथं पुढं जायचं आहे. कारण खूप मोठा असा समुदाय आहे जो तुम्हाला हा पुढं घेऊन जाणारा आहे. कारण तुम्ही निवडताना तुम्ही एक रस्ता निवडलाय जो गर्दीतून वेगळा आहे, गर्दीतून बाजूला आलाय तुम्ही आणि तुमचा रस्ता निवडलेला आहे. पण त्या गर्दीतून बाहेर आल्यानंतर जो रस्ता निवडलेला आहे त्याच्यात हात जो तुमचा पकडलेला आहे तो श्रीकृष्णाने आणि महाकालीने पकडलेला आहे. तर तुम्ही तुमच्यात शक्ती आहे, बुद्धी आहे, तुमच्यात सगळं म्हणजे हे अशी भक्ती आहे तुमची जी तुम्हाला पूर्ण तुमच्या ह्या रस्त्यावर स्पिरिच्युअल गायडन्स तुम्हाला दिले जातील. आध्यात्मिक मार्गदर्शन आहे. रस्त्यात तुमच्या येणारा जो अडथळा आहे तो अडथळा बाजूला होते. नवीन नवीन कार्यात तुम्ही उत्साहानं भाग घेताय आणि नवीन नवीन गोष्टी अशा छान तुम्ही करताय की त्यामध्ये तुम्ही तर उत्साहानं करतायच, पण तुम्ही इतरांनाही त्यामध्ये इन्व्हॉल्व करताय, इतरांनाही त्यात इन्व्हॉल्व करून स्वतःबरोबर तुम्ही घेऊन जाताय. रस्ता जरी तुम्ही निवडला, तुम्हाला गर्दीतून बाजूला केलं, नवीन रस्त्यावर तुम्हाला आणलंय, तरी सुद्धा तुमच्या मागे एक लोट गर्दी होणार आहे. हा श्रीकृष्णांचा आणि महाकालींचा आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. आणि एका समुदायाला तुम्हाला प्रेझेंट करायचा आहे आणि तुम्हाला पुढं हे करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या creativity ला आणि ह्याला तुमचं दत्तगुरूंचे आणि तुमच्या पूर्वजांचे खूप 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 आशीर्वाद आहेत, श्रीकृष्णांचे, महाकालींचे, म्हणजे सगळ्या divine पॉवर जी आहे त्याचे खूप आशीर्वाद आहेत. जर तुमच्यात असे स्पिरिच्युअल चेंजेस होत असतील, तुम्ही एका वेगळ्या लेवलचा अनुभव घेत असाल, तर तुम्हाला पूर्णपणे श्रीकृष्णांना समर्पित होणं, दत्तगुरूंना समर्पित होणं महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुम्ही श्रीकृष्णांना समर्पित होता तेव्हा dattaguru ऑटोमॅटिकली तुमच्यात गुरु प्रवेश करतात आणि गुरु मग तुम्हाला ज्ञान आणि बाकीचं जे तुमच्यासाठी खरंच जे कुठलं ज्ञान योग्य आहे किंवा तुमच्या शक्तीला साजेसं असं ते तुम्हाला गुरु तुम्हाला ते ज्ञान देतात आणि तुम्हाला फ्रीडम सुद्धा आहे. इथं तुम्हाला मोकळं केलं जातं एका अशा बर्डनमधून किंवा अशा एका काटेरी ह्याच्यातून तुम्हाला फ्री केलं जाते, सोडलं जाते बाहेर. आणि आता मी तुम्हाला काय म्हणलं, एका गर्दीतून तुम्ही बाजूला झालाय, नवीन रस्ता तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटीनं तुम्ही एक नवीन रस्ता, एक हे पाऊल टाकताय तुम्ही, पण तुमच्या पाठीमागं 100 पावलं येत आहेत. तर हा रस्ता तुम्हाला ह्या तुमच्या क्रिएटिव्हिटीला तुम्हाला खूप वाव द्यायचा आणि भक्ती, तुमची स्पिरिच्युअलिटी, तुमचे स्पिरिच्युअल बदल आणि तुमच्यातले गुण, तुमचा परमेश्वरावरचा विश्वास आणि अध्यात्मावरचा विश्वास, त्याचा हात धरून पुढं जाणं आणि आयुष्यामध्ये होणारे चेंजेस ह्याला स्वीकारणं, ह्यामुळे तुम्हाला हा बदल तुमच्या आयुष्यात घडताना दिसेल. कारण हे स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वीकारणार नाही, ज्या गोष्टी तुम्हाला हे केल्या जात आहेत त्या तुम्ही स्वीकारल्या तर तुम्हाला खूप लवकर लवकर तुमच्या आयुष्यात बदल घडताना दिसतील आणि हे घडणार तुमच्या आयुष्यात. आणि हे मोठे मोठे खूप असे स्पिरिच्युअल बदल आहेत, स्पिरिच्युअल असे बदल आहेत की जे तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून होतील किंवा तुम्हाला कुठंही वाचनातून होईल आणि अशा काही रिडिंग्समधून सुद्धा तुम्हाला जाणवेल की ह्या घटना, ह्या गोष्टी तुमच्याबरोबर घडत आहेत आणि नवीन चेंज, नवीन असा बदल तुमच्या आयुष्यात लवकरच होतोय. हॅपीनेस आहे, आनंद आहे, हॅपीनेस आणि हा हे असा जो प्रवास आहे तो सुद्धा आनंदाचा एक प्रवास तुमच्या आयुष्याचा सुरू होतो इथं. आणि ह्या सगळ्यासाठी दत्तगुरूंचे आणि पूर्वजांचे तुमचे आशीर्वाद आहेत, कारण हा अलौकिक प्रवास आहे. हा असा इंद्रधनुष्य आणि असा निळाशार ह्याच्यामध्ये असा जो प्रवास आहे, हा प्रवास म्हणजे किती छान आहे बघा हे सगळं. आणि ह्यात प्रवास करायचं म्हणजे किती आनंदमय असेल, हे की नाही? मग हे आनंद आहे, हा आनंदमय प्रवास तुमचा सुरू होतोय आणि म्हणूनच तुमचे पूर्वज आणि dattaguru तुम्हाला आशीर्वाद देतात, कारण हा आनंदाचा प्रवास तुमच्या आयुष्यात सुरू होणं, त्यासाठी तुम्ही म्हणजे की तुम्ही ते तुमच्यासाठीच ते ॲक्च्युली होतं, कारण तुम्ही खूप ह्याच्यातून बाहेर आलाय आणि त्याचे साक्षीदार साक्षात dattaguru पूर्वज आहेत. खूप स्वतःवर तुम्ही काम केलेलं आहे, फोकस्ड तुम्ही स्वतःवर आलाय, तुमच्या कामावर, तुमच्या कलागुणांवर आणि तुम्हाला जो रस्ता दाखवला त्याच्यावर तुम्ही फोकस करून पुढं गेलाय तुम्ही. आणि म्हणूनच एवढे मोठे स्पिरिच्युअल बदल आणि क्रिएटिव्हिटी तुमची अशी धमाकेदार एंट्री जी आहे ती तुमची आता होते. आणि इथं ते सांगितलं जाते, खूप फोकस्ड असं तुमचं हे सुद्धा आहे तुमचं नेचर. तुम्ही एखादं काम जर हातात घेतलं तर ते पूर्णपणे हे करता, म्हणजे अगदी विश्वासार्ह अशी सोल तुम्ही आहात असं दत्तगुरू आणि पूर्वज सांगतात की अशी सोल जी आहे जी खूप विश्वासार्ह आहे, त्यांच्यावर एक काम दिलं किंवा एखादी अशी जबाबदारी सोपवली तर ती पूर्ण करण्याचं हे त्याच्यामध्ये, म्हणजे ही असं तुम्हाला इथं तुमच्या बिझनेसमध्येही तुमचे बॉस म्हणत, बिझनेसमध्येही असेल, करिअरमध्ये सुद्धा असेल, नोकरीमध्ये तुमचे बॉस सुद्धा तुम्हाला म्हणत असतील किंवा तुमचे घरचे किंवा सगळेच तुम्हाला एक अशी व्यक्ती म्हणत असेल की हे काम ना किंवा ही गोष्ट ना याच्यावर सोपवली ना किंवा हिच्यावर सोपवली ना, मग निवांत राहायचं, मग ते झालीच, म्हणजे कितीही काही झालं तर ते पूर्ण करणार, अशी सोल तुम्ही आहात. मग ती म्हणून तुमच्या पूर्वजांना दत्तगुरूंना तुम्ही अशी सोल आहात की जी आवडते. आणि सगळ्याच अशा स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा जे काही तुम्ही गोष्टी करता त्यामध्ये परमेश्वराचा, भगवंताचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, पूर्वजांचा आशीर्वाद आहे. खूप ग्रेटफुल आहात तुम्ही. ग्रॅटिट्यूड पे करा, thank you म्हणा, कारण जितकं thank you म्हणा तितकं तुमच्या लहान, तुमच्या घरात सर्वात लहान असल्यापासून सर्वात मोठं कोण आहे तिथपर्यंत आणि तुमच्या सगळ्या घराला त्याचे आशीर्वाद, त्याचे बेनिफिट्स मिळायला लागतात. ते डोळ्यांना न दिसणारे असतात, काही असतात, पण होत असतं, घडत असतं. डायरेक्टर जो आहे, दिग्दर्शक जो आहे तो पडद्यामागे असतो, तो पडद्यापुढं असतो जो तो म्हणजे आपण असतो कलाकार, पण पडद्यामागं जो आहे त्याचे बेनिफिट्स, त्याची शक्ती खूप मोठी असते, ती आपल्याला कळत नाही. तर तुमच्यासाठी पडद्यामागे एक चित्रपट असा तयार झालेला आहे, तर तुम्हाला आता पुढं तो करायचा आहे तयार आणि तुम्हाला करायचं ते रोल तो करायचा आहे. ते सांगितलं जाते ते तुमच्या मॅरेज लाईफमध्ये, रिलेशनशिपमध्ये सुद्धा, म्हणजे इथं क्रिएटिव्हिटी जी आहे आणि तुमच्या क्रिएशनला दत्तगुरूंचे आणि पूर्वजांचे आशीर्वाद आहेतच, पण मी तुम्हाला आत्ता तेच म्हटलं, ते हे आशीर्वाद जे येतात, ब्लेसिंग्स येतात, ते कुठल्या मार्गाने येतात किंवा कुठे येतात ते काही हे होत नाही आपल्याला, तर ते असंच असतं. तर तुमच्या मॅरेज लाईफ आणि रिलेशनशिपवर हार्मनी आहे, त्यात सुधार आहे, एकोपा आहे, छान जिथं कुठं तुटलं असेल किंवा जे तुमच्यासाठी योग्य आहे असं समुदाय तुमच्यासाठी इथं होतोय. तुमची जी रिलेशनशिप आहे, तुमची जी नाती आहेत पूर्ण छान अशी सगळी फुलफिल होत आहेत, एकत्र येत आहेत, छान सगळं होतंय, तुम्ही शांततेकडे जात आहे, शांतता, आनंद, प्रेम, उत्साह आणि सहकार्य आणि खूप छान असा एक प्रेमाचा जो एक हे आहे की नाही, एक ऋणानुबंध, ते सगळे पुन्हा एकत्र येतात, पुन्हा छान राहत आहेत आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे पूर्वज आणि dattaguru ब्लेसिंग्स देतात. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पर्सनल रिडिंग हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉल नाही करायचा, मेसेज करायचा. Okay, thank you so much. Bye. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.